रामनवमीसाठी आपण रामरक्षेचा तो व्हिडिओ घेतलेलाच आहे, पण रामरक्षा मराठी अर्थासहित पाहिजे नाही का? मग मराठी अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे. रामरक्षेचा मराठी अर्थ. श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुपछंदा सीताशक्तिः श्रीमद् हनुमान किलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. या रामरक्षा स्तोत्ररूपी मंत्राचा ऋषी रचणारा बुधकौशिक असून छंद वृत्त अनुष्टुप आहे. सीता आणि श्रीरामचंद्र या देवता आहेत. सीता शक्ती आहे, हनुमान आधारस्तंभ आहे आणि श्रीरामाच्या प्रेमाने जपासाठी वापरला जावा म्हणून हा स्तोत्रमंत्र निर्माण केला आहे. <clears throat> अथ ध्यानम. आता ध्यानाची सुरुवात करूया. गुडघ्यापर्यंत हात असलेल्या, धनुष्यबाण धारण केलेल्या, बद्ध पद्मासनात बसलेल्या, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेल्या, नुकत्याच उमललेल्या कमलाच्या पाकळीशी स्पर्धा करणाऱ्या प्रसन्न अशा श्रीरामाचे ध्यान करूया. त्याच्या डाव्या मांडीवर सीता बसलेली आहे. श्रीरामाची नजर तिच्या मुखकमलाकडे लागलेली आहे. श्रीरामाची कांती मेघश्याम आहे. शरीर निरनिराळ्या अलंकारांच्या शोभेने झळकत आहे. मोठ्या जटांमुळे त्याचा चेहरा सुशोभित झालेला आहे. चरित्रम. <clears throat> श्रीरामाचे चरित्र 100 कोटी लोकांइतके विस्तृत आहे. त्याचे केवळ एक अक्षरसुद्धा पुरुषाची मोठी पापे नष्ट करण्यास समर्थ आहे. ध्यात्वा नीलकमलसारखा सावळा रंग असलेला आणि कमलासारखे नेत्र असलेल्या रामाचे ध्यान करावे. सीता आणि लक्ष्मण ज्यांच्या सान्निध्यात असून त्याचे मस्तक जटारूपी मुकुटाने सुशोभित आहे. सासितू आणि आणखीन एक म्हणजे मूलतः जन्मरहित व सर्वव्यापक असूनही ज्याचे जगाच्या रक्षणासाठी स्वतः मर्यादित स्वरूपात सहज लीलेने प्रकट केले आहे. बाकी अर्थ सहज स्पष्ट होईल. रामरक्षा. रामरक्षा पापांचा नाश करणारी व सर्व इच्छा पूर्ण करणारी असल्याने सुज्ञ लोकांनी तिचे पठण करावे. दुसऱ्या ओळीपासून कवच सुरू होते. रघुच्या कुळात उत्पन्न झालेला राम माझ्या कपाळाचे रक्षण करो. दशरथाचा पुत्र कपाळाचे रक्षण करो. कौसल्येय कौसल्येचा पुत्र माझ्या दृष्टीचे रक्षण करो. विश्वामित्राला प्रिय असलेले श्रीराम माझ्या कानांचे रक्षण करो. येथे विशेषणाची चपलकता लक्षात घेण्यासारखी आहे. श्रुतीसाठी विश्वामित्रांशी संबंधित विशेषता, कारण विश्वामित्राने श्रुतीद्वारे म्हणजे कानांद्वारे विद्येचे संस्कार रामावर केले. यज्ञाचे रक्षण करणारे श्रीराम माझ्या नाकाचे रक्षण करो. तर सुमित्रेचे ज्याच्यावर प्रेम आहे श्रीराम माझ्या मुखाचे रक्षण करो. जिव्हा विद्या. विद्येचा खजिना असलेले माझ्या जिभेचे रक्षण करो. जीभ, कारण तिच्या टोकावरच विद्या नर्तन करते असे मानतात. तर भरताला वंदनीय असलेले माझ्या कंठांचे रक्षण करोत. दिव्य शस्त्रास्त्रे असलेले माझ्या खांद्यांचे रक्षण करो. खांद्यांचे कारण कदाचित काही अस्त्रे चालवण्यासाठी खांद्यांचा आधार घ्यावा लागत असावा. तर शिवधनुष्याचा भंग करणारे माझ्या भुजांचे रक्षण करोत. ज्या हातांनी शिवधनुष्य भंगले म्हणून हात करौ सीता. सीतेचे पती माझ्या हातांचे रक्षण करोत. पतीचा एक अर्थ रक्षण करता सीतेचे रक्षण करणारा माझेही रक्षण करो असे काहीसे. <clears throat> तर परशुरामाला जिंकणारे माझ्या हृदयाचे रक्षण करोत. खर नावाच्या राक्षसाचा नाश करणारे माझ्या मध्यभागाचे रक्षण करो. तर जांबुवंताला आश्रय देणारे माझ्या नाभीचे रक्षण करो. सुग्रीवाचे देव माझ्या कमरेचे रक्षण करोत. तर हनुमंताचे प्रभू माझ्या दोन्ही जांघांचे रक्षण करोत. रघुकुळातले उत्तम पुरुष व राक्षसांच्या कुळांचा नाश करणारे माझ्या मांड्यांचे रक्षण करो. जानुनी सेतू बांधणारे माझ्या गुडघ्यांचे रक्षण करोत. तर दोन्ही पोटऱ्यांचे रक्षण दशमुख रावणाचा अंत करणारे करोत. बिभीषणाला राज्य व संपत्ती देणारे माझ्या पावलांचे रक्षण करोत. तर श्रीराम माझ्या सर्व शरीराचे रक्षण करोत. एतांबलो. येथे कवच संपवून फलश्रुती सुरू होते. जो पुण्यवान मनुष्य रामबलाने युक्त असा रक्षेचे कवचाचे पठण करेल तो दीर्घायू, सुखी, पुत्रवान, विजयी आणि विनयी होईल. पातालभूत. दुसऱ्या ओळीचा अर्थ रामनामाने रचलेल्या लोकांकडे असे. पहिल्या ओळीत वर्णन केलेले मायावी आणि कपटी राक्षस नजर उचलून पण पाहू शकत नाहीत. रामेती रामभद्रेती. राम अथवा रामभद्र अथवा रामचंद्र या नावाने जो स्मरण करतो तो मनुष्य कधीही पापाने लिप्त होत नाही व त्याला सुखभोग आणि मुक्ती मिळतात. <clears throat> जगज्जैत्रेक. सर्व जग जिंकणाऱ्या या रामनामरूपी एका मंत्राने मनुष्याचे सर्व बाजूंनी रक्षण होते. जो हा मंत्र कंठात धारण करतो, पाठ करतो, त्याच्या हातात सर्व सिद्धी येतात. व्रजपंजर. हे कवच व्रजाचा पिंजरासारखे अत्यंत संरक्षक असल्याने त्याला व्रजपंजर असे नाव आहे. ह्या कवचाचे जो नित्य स्मरण करतो त्याची आज्ञा अबाधित राहते आणि त्याला सर्वत्र मंगलमय विजय मिळतो.
आदिष्टवान. भगवान शंकरांनी ज्याप्रमाणे स्वप्नात येऊन ही रामरक्षा सांगितली, त्याप्रमाणेच सकाळी उठून बुधकौशिक ऋषींनी ती लिहिली. <clears throat> हा रामकल्पवृक्षाना प्रभू श्रीराम कल्पवृक्षाचा बगीचा आहे. सकल संकटापासून मुक्ती देणार आहे. तिन्ही लोकांमध्ये मनोहारी अभिराम आहे असे हे प्रभू श्रीराम निशंक आमचे प्रभू आहेत. रामस्तुती. तरुण रूपसंपन्न सुकुमार आणि तरीही महाबली सामर्थ्यवान, कमलांच्या आकाराचे मोठे डोळे असलेले, वल्कले आणि कृष्णगडद रंगाचे जीन परिधान करणारे, फलमूल <clears throat> फळे कंदमुळे भक्षण करणारे, तपस्वी ब्रह्मचारी असे दशरथ पुत्राचे राजांचे पुत्र हे बंधू राम लक्ष्मण. शरण्य सर्वश्रेष्ठ <clears throat> सर्व सत्वे ज्याच्या ठाई शरण प्राप्त करतात, जे सर्व प्रकारचे धनुष्य वापरण्यात श्रेष्ठ आहेत, धनुर्विद्येत श्रेष्ठ आहेत, जे आरोग्याच्या असुरांच्या कुळांचा नाश करणारे आहेत, ते उत्तम रघुकुलोत्पन्न रक्षण करोत. आप्त स्वज्ज धनुषा धनुष्य धारण करून नेहमी सुसज्ज असणारे, बाणांना हाताने स्पर्श करून असणारे व अक्षय बाणांचे भाते वक्षावर छातीवर बांधून बाळगणारे राम लक्ष्मण माझ्या रक्षणाकरिता माझ्या मार्गामध्ये नेहमी पुढे चालत राहो. सन्नद्ध कवची निरंतर सज्ज असलेले, अंगात कवच चिखलत घातलेले, हाती खडंग आणि धनुष्यबाण धारण करणारे हे तरुण राम आणि लक्ष्मण पुढे जाणाऱ्या आमच्या मनोरथांचे रक्षण करो. रामो दाशरथी शूरवीर असा दशरथपुत्र राम आणि त्याचे अनुचरण सेवा करणारा बलराम लक्ष्मण कुकस्थ कुलोत्पन्न कौसल्येचा पुत्र राम पूर्ण पुरुष आहे. वेदांत वेदो जानकीचे सीतापती श्रीराम हे कल्याणकर्ता आणि पराक्रमी आहे. तसेच ते वेदांत विद्यांचे निधी, सर्व यज्ञांचे ईश देव, पुराणात देखील उल्लेख असणारे पुरुषोत्तम आहेत. इत्यानी <clears throat> याचे जो श्रद्धाळू श्रीराम भक्त नित्य जप करेल त्याला अश्वमेघ यज्ञाहून अधिक पुण्य प्राप्त होईल, यात शंकाच नाही. हे शिवशंकर बुधकौशिक ऋषींना स्वप्नात सांगत आहेत. रामम दुर्वा प्रभू श्रीराम दुर्वा दलांमध्ये दुर्वा दलांप्रमाणे <clears throat> श्याम रंगी आहे. कमलाप्रमाणे त्याचे डोळे आहेत आणि पितांबर पिवळे वस्त्र धारण करणारे आहेत. त्यांच्या दिव्य नामाची जे मनोभावे स्तुती करतात ते संसाराच्या समस्त चिंता मुक्त होतात, संसाराच्या जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होतात. रामम लक्ष्मम राजेंद्रम सत्यम लक्ष्मणाच्या आधी जन्माला आलेले प्रभू श्रीराम रघुकुल कुलोत्पन्न सीतेचे यजमानपती सर्वांग सुंदर आहेत. कुकुस्थ कुलोत्पन्न राम करुणेची वाटिका अर्णव आहेत.
सर्व गुणांनी युक्त आहेत, ज्ञानी जनांचे प्रिय आणि धार्मिक प्रवृत्तीचे आहेत. राजांचे राजे, सदैव सत्याशी जोडलेले, दशरथाचे पुत्र <clears throat> सुपुत्र, श्यामरंगी आणि श्याम प्रवृत्तीचे, शांत प्रवृत्तीचे आहेत. जणू काही मूर्त स्वरूप शांती, लोकांवर कृपा करणाऱ्या, त्यांच्यावर स्नेह असणाऱ्या, रघुकुलात माथ्यावरील पवित्र तिलकाप्रमाणे शोभून दिसणाऱ्या आणि रावणाचा शत्रू असणाऱ्या प्रभू श्रीरामाला मी वंदन करतो. रामाय रामभद्राय श्रीराम राम रघुनंदन राम राम. श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामी. <clears throat> माझी माता व माझा पिता प्रभू श्रीराम आहेत. माझा स्वामी व माझा मित्र ही प्रभू श्रीराम आहेत. इतकेच नाही तर हे परमदयाळू परम श्रीराम माझे सर्वस्व आहेत. मी रामाला सोडून अन्य कोणालाही ओळखत नाही, कोणालाही जाणत नाही, अजिबात ओळखत नाही. मी कुणालाही ओळखत नाही. श्रीरामाच्या चरणांचे मनाने स्मरण करतो. श्रीरामाच्या चरणांचे वाणीचे स्तमन करतो. श्रीरामचंद्रांच्या चरणांचे मस्तकांचे नमन नतमस्तक करतो. श्रीरामचंद्रांच्या चरणी शरण आलेलो आहे. श्रीराम राम रघुनंदन राम राम. श्रीराम भरताच्या आधी जन्माला आलेला मोठा भाऊ राम. श्रीराम रणांगणात कठोर भीषण वार करणारा राम. श्रीराम तू शरण रक्षण करता हो श्रीराम. दक्षिणे लक्ष्मणो, ज्याच्या उजव्या बाजूला लक्ष्मण आहे आणि डाव्या बाजूला राजा जनक याची कन्या सीता आहे व त्यांच्या पुढे मारुती आहे, या रघुनंदनाला मी वंदन करतो. लोकाभिराम, लोकांना समस्त जगाला आनंद देणाऱ्या, प्रेम करणाऱ्या, रणांगणात धैर्य धरणाऱ्या, धीराने तोंड देणाऱ्या, कमलासारखे डोळे असणाऱ्या, रघुवंशाचा अधिपती, सर्वे सर्वा व दयेची मूर्ती अशा करुणासागर श्रीरामचंद्राला मी शरण जात आहे, शरण जात आहे. मनोजव मारुती, मारुती स्तुती. मनाप्रमाणे वेगाने आवागमन करणाऱ्या, वाऱ्याप्रमाणे वेगवान आणि इंद्रियांवर विजय मिळविलेल्या, इंद्रियांवर जय मिळवलेला, इंद्रियजय, बुद्धिमंता श्रेष्ठ आणि वानर समुदायामध्ये मुख्य प्रमुख अशा वायुरूप श्रीरामदूत हनुमंताला मी शरण आलो आहे. कुजंतम राम रामेती. कविताच्या काव्यछंदाच्या फांदीवर बसून राम राम अशा गोड गोड अक्षरांचे मधुर गुंजन करणाऱ्या वाल्मिकी रूपी कोकिळेला मी वंदन करत आहे. आपदाम परतारम.
आपत्ती हरणाऱ्या, आपत्ती विनाश करणाऱ्या, सर्व संपदा, संपत्ती, संतती, स्थावर बुद्धी इत्यादी देणाऱ्या, लोकांना आनंद देणाऱ्या प्रभू श्रीरामांना मी पुन्हा पुन्हा नमस्कार करत आहे. भर्जनम भवबी राम राम ही राम नामाची गर्जना, राम नामाचा जप ही भवबीजे, संसाराच्या चक्राची बीजे, भर्जन करणारी, भाजून टाकणारी, सुख आणि संपत्तीची व्याप्ती अर्जन करून देणारी आणि यमदूतांचे तर्जन करणारी, यमदूतांना घाबरवतात अशी आहे. रामो राजमणी, हे श्रीराम राजांमध्ये उठून दिसणारे जणू मोती आहेत. प्रभू श्रीरामांचा नेहमी विजय होतो असो त्या रामाचे मी सतत स्मरण करतो, भजतो, प्रार्थना करतो. अशा श्रीराम ज्यांचे निशाचरांच्या चमूला, असुरांच्या समुदायाला मारून टाकले, नाश केला, त्याला मी नमस्कार करतो. माझ्यासाठी श्रीरामाहून अन्य कुणीही मोठा नाही, श्रेष्ठ नाही, त्याच्या पुढे कोणी नाही. त्या श्रीरामांचा मी दास आहे. माझ्या चित्ताच्या लक्षात, विचारांच्या लयात श्रीराम राहो. हे श्रीरामा, तू माझा उद्धार कर. राम रामेती. महादेवजी पार्वतीजींना म्हणतात, हे सुमुखी, राम राम आणि राम हा राम नामाचा जप मनाला रममाण करणारा, आनंद देणारा, विष्णू सहस्रनामतुल्य, विष्णू सहस्रनामासारखी फलप्राप्ती करून देणारे हे राम नाम आहे. इति श्री बुधकौशिक. अशा प्रकारे ही बुधकौशिक ऋषी रचित श्रीरामरक्षा स्तोत्र संपूर्णम. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरामचंद्र यांना अर्पण. सर्वत्र शुभ हो. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. अशी ही रामरक्षा आपण पूर्ण अर्थासहित बघितली आहे. रामरक्षेचे, रामस्तुतीचे स्पेशल व्हिडिओ दिलेले आहेत, ते बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर कमेंट्स बॉक्सद्वारे कळवा आणि तुम्हाला काय हवं नको हे Pramila Chhand सदा तत्पर आहे तुमच्यासाठी केव्हाही कसाही. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.